नमस्कार. 10वीची परीक्षा नुकतीच संपली आहे आणि आता पुढे काय, हा प्रश्न अनेकांना पडला असेल.
हो, अगदी.
तर खास त्यांच्यासाठी आज आपण एका महत्त्वाच्या संधीबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे ITI, तिथल्या प्रवेशाबद्दल.
बरोबर.
ऑगस्ट 25 सत्रासाठीची प्रवेश प्रक्रिया नुकतीच सुरू झाली आहे.
अगदी बरोबर. ही एक केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे बरं का. 15 मे 2025 पासून सुरू झाली आहे आणि ज्यांनी नुकतीच दहावी दिली आहे ना, त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची संधी आहे. कारण कौशल्य मिळवायची असतील तर हा एक सरळ मार्ग आहे. सगळी माहिती व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय म्हणजे DVETच्या https.admission.dvet.gov.in या वेबसाईटवर आहे.
म्हणजे 10वीनंतर लगेच काहीतरी स्किल शिकायचं असेल त्यांच्यासाठी ही प्रक्रिया आता सुरू झाली आहे.
बरोबर.
चला मग जरा सविस्तर बोलूया यावर. अर्ज कसा करायचा असतो, तारखा काय आहेत आणि संधी काय काय आहेत?
हो, नक्की. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 15 मे पासून ऑनलाईन अर्ज भरणं सुरू झालंय. अर्जात काही चुकलं असेल तर दुरुस्ती करणं आणि प्रवेशाचं जे शुल्क आहे ते ऑनलाईन भरणं, हे सगळं सुरू आहे. पण फक्त अर्ज भरून नाही चालणार. अर्ज भरल्यावर तो जवळच्या सरकारी किंवा खाजगी ITI केंद्रात घेऊन जायचा. तिथे मूळ कागदपत्रांसोबत तो तपासून निश्चित म्हणजे कन्फर्म करावा लागतो.
ओके, म्हणजे नुसतं ऑनलाईन भरून नाही थांबायचं.
नाही, ही कन्फर्मेशनची प्रक्रिया पण 15 मे पासूनच सुरू झाली आहे.
आणि हे कन्फर्मेशन इतकं महत्वाचं का आहे? म्हणजे ते लवकर करणं का गरजेचं आहे आत्ता?
अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जोपर्यंत अर्ज कन्फर्म होत नाही तोपर्यंत त्या उमेदवाराचा प्रवेश फेऱ्यांसाठी विचारच केला जात नाही.
अरे देवा.
आणि जी पहिली प्रवेश फेरी आहे ना, त्यासाठी आपल्याला कोणते ट्रेड निवडायचे, कोणती संस्था निवडायची, म्हणजे ऑप्शन फॉर्म भरायचा असतो. ते काम 26 मे 2025 पासून सुरू होईल. त्यामुळे त्या तारखेच्या आधी अर्ज भरून तो कन्फर्म करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पहिली फेरी चुकण्याची शक्यता आहे.
म्हणजे 10वी झालेल्यांनी आता अजिबात वेळ घालवायला नको.
अजिबात नाही. लवकरात लवकर अर्ज भरणं आणि कन्फर्म करणं महत्त्वाचं.
आणि अर्ज फी किती आहे?
फी पण ऑनलाईनच भरायची आहे. राखीव प्रवर्गात असाल तर 100 रुपये. अराखीव म्हणजे ओपनसाठी 150 रुपये. महाराष्ट्राबाहेरची उमेदवार असतील तर 300 रुपये आणि अनिवासी भारतीय म्हणजे NRIसाठी 500 रुपये फी आहे.
ओके. अर्ज भरताना काही विशेष काळजी घ्यायची आहे का किंवा काही चुका ज्या टाळायला हव्यात?
हो, नक्कीच. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा प्रायमरी मोबाईल नंबर. तो अगदी अचूक द्यायला हवा. कारण सगळे OTP आणि पुढच्या सूचना, मेसेजेस त्याच नंबरवर येणार आहेत आणि एका मोबाईल नंबरवर एकच अर्ज रजिस्टर करता येतो. सगळी माहिती भरून झाली की एक रजिस्ट्रेशन नंबर मिळतो. तोच तुमचा युजर ID असतो पुढे सगळीकडे वापरायला. अर्ज भरल्यावर आणि फी भरल्यावर काय म्हणतात त्याला, तात्पुरता अर्ज येतो स्क्रीनवर, त्याची प्रिंट काढायला विसरू नका.
आणि मग ती प्रिंट घेऊन ITI केंद्रात जायचं, बरोबर? तिथे काय होतं नक्की?
हो, ती प्रिंट आणि तुमची मूळ कागदपत्र, म्हणजे 10वीची गुणपत्रिका, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, असं सगळं घेऊन जवळच्या कोणत्याही सरकारी किंवा खाजगी ITI केंद्रात जायचं.
ठीक आहे.
तिथे ते सगळं तपासून तुमचा अर्ज कन्फर्म करतात. आणि लक्षात ठेवा, या अर्ज कन्फर्मेशनसाठी ITIमध्ये वेगळे पैसे द्यायचे नाहीत. पण हे कन्फर्मेशन झाल्याशिवाय प्रवेश प्रक्रियेत पुढे जाताच येत नाही. त्यामुळे हे लगेच करून घ्यायला हवं.
आता संधींबद्दल बोलूया. 10वी पास झालेल्यांसाठी किती आणि कशा संधी आहेत इथे?
संधी भरपूर आहेत. आपल्या राज्यात 419 सरकारी ITI आहेत, ज्यात जवळपास 93,484 जागा आहेत.
बापरे!
आणि 588 खाजगी ITI आहेत, तिथे साधारण 61,456 जागा आहेत. म्हणजे एकूण बघितलं तर जवळपास 1.5 लाखाच्या आसपास जागा यावर्षी उपलब्ध आहेत.
म्हणजे खूप मोठी संख्या आहे ही. आणि कोर्सेस कसे असतात?
इथे वेगवेगळे तांत्रिक अभ्यासक्रम आहेत, म्हणजे electrician, fitter, welder, mechanic, computer operator, fashion designing असे बरेच प्रकार आहेत. थेट रोजगाराला उपयोगी पडणारे कोर्सेस आहेत हे.
म्हणजे थिअरीपेक्षा प्रॅक्टिकल स्किलवर जास्त भर असतो का?
अगदी. हे सगळे कोर्सेस म्हणजे स्किल डेव्हलपमेंटवरच फोकस करतात. प्रत्यक्ष कामाचा अनुभव, हाताने काम करणं यावर भर असतो. त्यामुळे एकतर नोकरी मिळवणं सोपं होतं किंवा काही जण स्वतःचा छोटा व्यवसाय पण सुरू करू शकतात या कौशल्यांच्या आधारावर. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर खाजगी ITI निवडणार असाल तर ते NCVT मान्यता प्राप्त आहेत की नाही हे www.ncvtmis.gov.in या वेबसाईटवर तपासून घ्यावं.
ही महत्वाची माहिती आहे.
हो, आणि काही सरकारी आणि खाजगी ITIमध्ये फी परत मिळण्याची योजना म्हणजे फी रिइम्बर्समेंट स्कीम सुद्धा लागू आहे.
अच्छा. आता समजा अर्ज भरताना किंवा ह्या प्रक्रियेत काही अडचण आली तर मदत कुठे मिळू शकते?
त्यासाठी पण सोय आहे. प्रत्येक सरकारी आणि खाजगी ITIमध्ये 15 मे पासून रोज सकाळी 10 ते 11 या वेळेत मोफत मार्गदर्शन सत्र ठेवली आहेत.
अरे वा!
तिथे जाऊन आपल्या शंका विचारायला काहीच हरकत नाही. आणि अर्थातच जी मुख्य वेबसाईट आहे https://admission.dvet.gov.in यावर सविस्तर माहिती पुस्तिका आहे. ती अर्ज करण्यापूर्वी एकदा शांतपणे वाचून घ्यावी, म्हणजे बरेचसे प्रश्न तिथे सुटतील.
तर एकंदरीत 10वी नुकतीच पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी ITI प्रवेश प्रक्रिया ही एक चांगली आणि वेळेवर आलेली संधी आहे असं दिसतंय.
नक्कीच.
प्रक्रिया सुरू झाली आहे, त्यामुळे ज्यांना यात रस आहे त्यांनी आता वाट न बघता ऑनलाईन अर्ज भरावा आणि महत्त्वाचं म्हणजे तो जवळच्या ITI केंद्रात जाऊन लवकरात लवकर निश्चित करावा.
अगदी. आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी सोडून जातोय. ITIमधून जे आपल्याला विशिष्ट तांत्रिक कौशल्य मिळतं त्याचा उपयोग फक्त नोकरी शोधण्यासाठीच करायचा का?
की आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरात काही स्थानिक गरजा आहेत, काही समस्या आहेत, त्या ओळखून एखादा नवीन व्यवसाय किंवा सेवा सुरू करण्यासाठी या कौशल्याचा वापर करता येईल का?
खरं आहे.
यावर विचार करायला हरकत नाही. कदाचित त्यातून काहीतरी नवीन उभं राहू शकतं.